नमस्कार, मी साक्षी. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप स्वागत करते. तर मी तुम्हाला माझ्या अगोदरचे खूप दिवसांपूर्वीचे व्हिडिओ म्हणजे आमच्या यात्रे वगैरेचे हे व्लॉग शेअर केले नाहीत आणि ते अपडेट तुमच्यासोबत मी शेअरच केलं नाही. पण माझ्या चॅनलला आमच्या फॅमिलीतलं म्हणजे कोणतेच व्हिडिओ आले नाहीत आणि ह्याच्या अगोदर पण नव्हते. हा फॅमिली विषय आहे, पण ते तुमच्यासमोर आणणं खूप गरजेचं आहे, कारण ते तुम्हाला हळूहळू समजेलच. ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणं का गरजेचं आहे. मी मम्मींचा वगैरे किंवा मम्मींचा हात फ्रॅक्चर झालेला, काय घटना घडलेली हा विषय कधी तुमच्यासमोर आणला नाही. पण हा आत्ता विषय तुमच्यासमोर आणणं किंवा तुम्हाला सांगणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण आमच्या जवळचे सगळे व्हिडिओ पाहतात, सहज म्हणजे जेवढे रिलेटिव्ह आहेत, जेवढे की आसपासचे लोक आहेत, जे की अननोन नोन आहेत, ते सगळे व्हिडिओ पाहतात. तर त्यांना हे अपडेट देणं खूप गरजेचं आहे, कारण मम्मींचा हात फ्रॅक्चर असूनही मी माहेरी आली आहे, तर ह्यात माझी काही चूक आहे का काय हे तर तुम्हाला समजलं पाहिजे. तर मग झालेलं असं, मी पहिल्यांदा इकडे आलेले, हिला 1.5 महिना झालेला बाळाला. तर त्याच्यावेळी मग त्याचवेळी आमची यात्रा होती गावची, ज्यावेळी हिला 1.5 महिना झाला. आणि 1.5 महिन्यात तुम्हाला माहिती आहे बाळांचे ट्रिपल डोस असतात, जे की बाळांच्या दोन्ही मांडीत आणि एका हाताच्या दंडामध्ये दिला जातो आणि त्याचा खूप बाळांना त्रास होतो किंवा त्याचं पेन जास्त असतो. तर ह्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. तर मग मी इकडून तिला 1.5 महिना झाला त्यावेळी मला असा म्हणजे मम्मीचा हात फ्रॅक्चर झाला. मग मम्मी बोलल्या मला, म्हणजे कॉल केला, हात माझा फ्रॅक्चर झाला आहे. मग मी आईला इथे बोलले, मम्मींचा हात असं फ्रॅक्चर झाला आहे आणि आत्ता दीदी पण नाहीत थांबणार आहे. त्यांना मी विचारलं होतं थांबणार आहे का, तर त्या बोलल्या नाही, मी जाणार आहे पुण्याला रिटर्न. बरं मग मी इकडून मम्मीला बोलले की नाही, मी आता झाले तिला 1.5 महिना, मी आता थोडंफार तरी करू शकते तिला पाहत पाहत काही गोष्टी, तर मग मला आता जाणं गरजेचं आहे. मग आई बोलली जा. मग आम्ही इथून यात्रेवेळी अगोदर एक 2-3 दिवस गेलो, कारण दीदींचा पण फोन आलेला, तू कधी येणार आहे, कारण त्यांना पण माहेरी जायचं होतं. तर त्याच्यामुळे मग मला त्यांचा कॉल आला, मग तू कधी येणार आहे, म्हटलं मी येते, तुम्हाला जायचं तर जावा. मग मी ज्या दिवशी आले त्या दिवशी त्या माहेरी गेल्या. आणि नंतर मग एक 2-3 दिवस ती थोडी आजारी पडली तिकडे गेल्यानंतर, तिला ताप वगैरे आला, पण सगळे असल्यामुळं थोडंफार ते हे झालं. पण यात्रे दिवशी आम्ही तिला हॉस्पिटलला घेऊन गेलो आणि मम्मीचा हात तर फ्रॅक्चरच होता, पण मला वाटलं मी तिथेच जाऊन काहीतरी करू शकेल, करेन मी बाळाला पाहत पाहत. पण नंतर यात्रा झाली, तिला यात्रे दिवशीच हे होते तोपर्यंत हॉस्पिटलला नेऊन आणलं, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि नंतर सगळे जायच्या वेळी तिला डोस द्यायचा होता, ती 1.5 महिन्याचा ट्रिपलचा.
मग तिला म्हटलं, म्हणजे दिदींना मम्मींना, मम्मी दिदींना म्हटल्या की बाबा एक मी मम्मींना म्हटलं दीदी 1-2 दिवस थांबत असतील तर सांगा, पण त्यांना पण काहीतरी काम असू शकतं पुण्याला, त्यामुळं त्या गेल्या. कारण मी म्हटलं की 1-2 दिवसच थांबायला हवा, कारण हिला ट्रिपलचा डोस द्यायचा आहे, त्याच्यामुळे मला तर ही रडायला लागल्यावर काही होणं शक्य नाही, 1-2च दिवसाचा प्रश्न आहे. पण मम्मी म्हटल्या नाही ती नाही बोलते थांबायला. मग त्यांना काहीतरी काम होतं, मग त्या गेल्या पुण्याला. नंतर मम्मी आणि मम्मीच हिला सांभाळायला होतो, कारण आजींना पण एवढं हात त्यांचा थरथर कापतो, कारण वयस्कर झालेत त्याच्यामुळे त्यांचा हात जरा थरथर कापतो, तर त्यांना पण एवढं घेता येत नाही, तरी पण आजी खूप मदत करत होत्या. आणि मम्मींना तर तुम्हाला माहितीच आहे त्यांचा हात फ्रॅक्चर झाला आहे, त्याच्यामुळे त्यांना एक हाताने तर तिला घेता येत नव्हतं. आणि जर मला काही बाहेरचं काम करायचं म्हटलं तर मग मम्मीच्या हाताची हालचाल व्हायची तिला घेताना वगैरे, आणि आंघोळ वगैरे. जर मी आज तिच्या प्रत्येक गोष्टीकडे नाही लक्ष दिलं, नाही तिला कोणत्या गोष्टीचं, कारण लहान बाळांचं माहिती आहे, झोपी जरी गेलं ते ती झोपते, शांतपणे झोपते, पण ती झोपी जरी गेली तर आपल्या लहान बाळांकडे पूर्णतः लक्ष द्यावं लागतं, कारण त्याची मान कोणत्या साईडला आहे, एकाच म्हणजे ते अवघडून जातं. मग लहान बाळांना कोणत्याच गोष्टी सांगता येत नाहीत, जसं की आपण बोलू शकतो. <laughs> मग ते जरी झोपी गेलं तर प्रत्येक वेळी त्याच्याकडे जाऊन लक्ष द्यावं लागते की त्याच्या एकाच साईडला मान आहे का, किंवा एकाच खूप वेळ एका जास्त वेळ एकाच साईडला मान करते का, ह्या गोष्टीच वारंवार पाहाव्या लागतात. मग त्या गोष्टी सगळ्या मला घरचं वगैरे तरी पण मी करत होते, पण नंतर नंतर तिला 1.5 महिन्याचा डोस दिला यात्रेच्या दुसऱ्याच दिवशी. मग मम्मी ती रडायची राहत नव्हती, कारण ती अगोदरच थोडी आजारी होती, तिला हॉस्पिटलमधून वगैरे आणलं होतं, तरी पण ती काही म्हणजे थोडी बरी झाली नव्हती. आणि त्यात तिला डोस दिला ट्रिपलचा, मग तिला जास्त पेन तो सहन होत नव्हता आणि ती एवढी रडायची की तिला अक्षरशः तिचा घसा बसला आणि तिला असं दम लागलेला, एवढं म्हणजे दम लागायचा एवढं ती रडत होती. रात्रभर मी तिला रात्रभर अशी भिंतीला म्हणजे भिंतीला टेकून बसल्यासारखं मी तिला रात्रभर मांडीवर घेऊन बसले. मम्मी अक्षरशः म्हणल्या नाही तू साक्षी माहेरी जा, मला होणार नाही, त्यामुळं तू माहेरी जा. मग इकडून पण मम्मी पप्पा वगैरे यात्रेवेळी आलेले, त्यावेळेस मम्मींनी सांगितलेलं की तिला घेऊन जावा, कारण मला एक हाताने बाळाचं काहीच होणार नाही. आणि जर बाळाला मी आज नाही म्हणजे योग्य त्याला कोणती गोष्ट नाही केली तर मग ते तिला पुढं त्रासदायक आहे. जर मी आज तिच्याकडे योग्य पद्धतीने नाही लक्ष दिलं, योग्य पद्धतीने तिच्या प्रत्येक गोष्ट नाही जर केली तर मग ती तिला पुढं धोकादायक आहे किंवा तिला त्याचा पश्चाताप करावा लागू शकतो. आणि लहान बाळ म्हटलं की त्याची प्रत्येक गोष्ट किती केअरफुल करावी लागते हे तर तुम्हाला माहिती आहे. मग मम्मी बोलल्या नाही साक्षी तू माहेरी जा, कारण मला हे शक्य नाही करणं तिचं पण आणि तुला पण नाही होते आणि ती रडतीये, तर तू माहेरी जा. आणि इकडे मम्मीचा फोन आल्यावर पण मम्मीने तिला 4-5 वेळा सांगितलं की साक्षीला घेऊन जावा, कारण मला माझ्या हाताने होत नाही, माझ्या हाताची हालचाल होती. आणि मम्मींची एक छोटी बहीण आमची इथंच आहे. मग मम्मी बोलल्या साक्षी तू माहेरी जा, कारण बाळाचं तर शक्य नाही करणं, मग तू माहेरी जा, मी माझ्या छोट्या बहिणीकडे जाते. आणि आता मम्मींना तर लेक नाही, मग त्या कोणाकडे जाणार ना. मग त्या म्हणजे तिकडे जाते बोलल्या आणि बापून आजी त्यांचं म्हणजे आजी बापूचं करतील सगळ्या गोष्टी. तर मग असं झालेलं. मग मम्मींनी मला इकडे 4-5 दिवस मम्मी माझ्या मागे लागलेलं, तू माहेरी जा. इकडे फोन केला आईवडिलांना तर तिला घेऊन जा असं मागं लागल्या. मग शेवटी फायनली ती रडत होती, त्याच्यामुळे मला इकडे यावं लागलं. पण ज्या दिवशी मी इकडे येणार होते मम्मी बोलल्या आता ती रडायची राहिली आहे, पण मग आता कसं करते, जाते की नाही. कारण पण मम्मींची हिच्यामुळे हाताची हालचाल होत होती आणि एकतर मम्मींच्या हाताचं जे ही बोन आहे किंवा म्हणजे जे हाड आहे ते जुळत नाही एकतर ह्याच्यातला मनगटातला असल्यामुळं. मग त्यांनी इकडे लावलं. इकडे आल्यानंतर मग एक थोडा दिवस इथे पण ती आजारी पडली भरपूर प्रमाणात, तिला ताप वगैरे, हिला म्हणजे औषध तरी तिच्या अजून चालू आहेत. मग तिला इथे पण हॉस्पिटलला नेलं आणि नंतर मग मी इकडे आले. इकडची पण यात्रा होती आणि यात्रा पण केली. पण एक मेन कारण इकडे यायचं हेच होतं की मला मम्मींना वगैरे तिच्या आंघोळ कोणत्याच गोष्टी जमत नव्हत्या आणि मला पण नाही जमत कोणत्या गोष्टी एवढ्या. तर मग ते मेन कारण होतं की घरी कोण नव्हतं आणि मम्मींनी मला इकडे पाठवलं माहेरी की तू माहेरी जा. हे मेन कारण होतं मी माहेरी येण्याचं. आणि त्याच काही गोष्टींचा म्हणजे काहीतरी असं हे झाल्यासारखं, इशू झाल्यासारखं झालं की मी पण माहेरी, त्या पण पुण्याला आणि घरी कोणच नाही. मग ह्या गोष्टी जरा इश्यू झाल्यासारख्या झाल्या. पण हे सांगणं खूप गरजेचं होतं मला की मम्मीनी मला इकडे माहेरी पाठवलेलं. मी तिथेच थांबले. मी ह्यांना पण विचारलं मी माहेरी जाऊ का, तर हे बोलले नको, 15 दिवस थांब. पण ज्यावेळी मम्मी बोलल्या की नाही तू माहेरी जा, मग त्यावेळी हे पण बोलले जा. मग आता माझी एक्झाम आली आहे त्याच्यामुळे मग मी इकडे थांबले, कारण जर मी एक्झामला गेले तर मग हिला घरी ठेवून जाणं शक्य आहे, कारण मम्मींना पण कोणत्या काहीच गोष्टी जमत नाहीत तिच्या करणं, कारण हात मम्मींचा डबल फ्रॅक्चर झाला आहे. कारण मम्मी परवा दिवशी पण काहीतरी त्यांना ॲक्सिडेंट झाला डबल त्याच हातावर, नंतर तोच हात फ्रॅक्चर, त्याच्यामुळे तो हात अजून व्यवस्थित झालेला नाही. मग हिला माझी एक्झाम आहे आता 1-2 दिवसानंतर, मग त्यामुळे जरा हिला ठेवण्याची म्हणजे अडचण आहे थोडी, त्याच्यामुळे मी तेच थांबली अजून माझी एक्झाम होईपर्यंत. आणि झालेलं असं की दिदींना पण म्हणजे आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी मीच हँडल करत होते. कधी मम्मी वगैरे आजारी आहेत आणि ह्या गोष्टीसाठी दिदींना पुण्यावरून यावं लागेल अशा गोष्टी कधीच झाल्या नाहीत, किंवा त्यांना कधीच त्या गोष्टीसाठी पुण्यावरून वगैरे घरी यावं लागलं नाही. मम्मी आजारी आहेत, बापू आजारी आहेत किंवा काही झाले त्याच्या अगोदर पण मम्मींचा आणि त्यांच्या बहिणीचा ॲक्सिडेंट झाला होता, छोटासाच होता, त्यावेळी पण मीच होते म्हणजे त्या गोष्टी हँडल कराय, कारण मी त्यावेळेस एकटीच होते. आणि आता काही अडचणी आहेत तर सगळ्यांनाच सगळ्याच चारी बाजूने अडचणी आल्या आहेत, त्यामुळे कोणाला तरी थोडंफार हे करावं लागेल. तर मग त्याच्यामुळे आता सगळीकडूनच अडचण आहेत आणि दिदींना आता तिथे थांबावं लागलेलं आहे घरी. आणि कारण ह्या अगोदर तर मी होते आणि फर्स्ट टाईम दिदींना यावं लागले की कारण घरी काहीतरी अडचण आहे आणि आपल्याला जाणं खूप दिवसासाठी गरजेचं आहे. नाहीतर ह्याच्या आधी मी कधीच त्यांना पण नाही म्हणजे बोलवलं की हा अशा गोष्टी घडलेत वगैरे.
तर मग त्यावेळी आता म्हणजे त्या आलेत पुण्यावरून आणि मी तेच आहे अजून पण. पण आता माझी एक्झाम वगैरे झाल्यानंतर मी येईन, कारण इथं जर तिला ठेवलं बाळाला तर आई आहे दिवसभर पाहायला आणि पप्पा मला एक्झामला घेऊन जातील आणि नंतर आल्यानंतर म्हणजे घरी आणतील. तर त्याच्यामुळे इथून जाणं सोपं होईल, कारण घरी गेल्यावर पण कसं होणार, कोणापाशी तिला ठेवणार, मम्मींना तर करता येत नाही आणि दिदांना किती त्रास देणार असं होतं. तर त्याच्यामुळे मग जरा आम्ही इथे थांबलेली आहे. आणि ह्या गोष्टींना काहींना ह्या गोष्टी माहीत नाहीत का असं का चाललं आहे किंवा काहींना वाटतं मुद्दाम करतायत की काय, पण असं काही नाही. ह्या गोष्टी <laughs> म्हणजे आता नाही जास्त बोललेलंच म्हणजे योग्य आहे. तर चला मी तुम्हाला म्हणजे खरी परिस्थिती काय आहे ते तर सांगितलेलं आहे. चला मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते, तर तोपर्यंत धन्यवाद.